हे आहे सिन्नरचं बसस्थानक. अगदी एअरपोर्टलाही लाजवेल असं त्याचं नाव लौकिक होतं, पण आता बऱ्याच स- समस्यांच्या गर्तेत ते अडकत आहे. आता आपण बघूयात, हा डिजिटल बोर्ड लावला होता, म्हणजे ज्या अर्थाने ग्रामीण बसेसचे वेळापत्रक, लांब पल्ल्याच्या बसेसचे वेळापत्रक, असं सगळं. हा डिजिटल बोर्ड बघा, त्याची अवस्था कशी झालेली आहे आणि काय कुठल्या परिस्थितीत आहे बघा. त्यावर त्याला लावलेलं जे संरक्षण काच आहे ती फुटलेली आहे. अं, त्यावर गुटखा किंवा पान खाऊन थुंकलेलं आहे. जवळजवळ पंचवीस तीस लाखाच्या वरची ही गुंतवणूक असण्याची शक्यता आहे आणि त्याची अवस्था बघा. म्हणजे सार्वजनिक मालमत्ता असेल तर कसंही वापरायचं, एक तर लोकांची तर आहेच चूक, परंतु ज्यांच्या कोणाच्या ताब्यात दिलं आहे म्हणजेच एस टी महामंडळाच्या, त्यांचं अक्षम्य असं दुर्लक्ष आहे याकडे आणि कोणीच कोणाला नाही बोलायचं आहे, असंच चालायचं नाही का? मग लगेच विरोधी आहे, हा लगेच असा आहे. अरे अरे नाही मित्रांनो, आपला आहे, आपण सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे आणि संबंधित जे अधिकारी त्यांचंही सुद्धा जबाबदारी आहे, त्यांनी सुद्धा याचं नीट जतन होईल, हे नीट वापरलं जाईल याची काळजी घेणं गरजेचं होतं. ज्यांनी केली नाही त्यांनी आपली ड्युटी, आपलं कर्तव्य नीट पाळलं नाही, हे मात्र खरं. धन्यवाद. संजय गंगा, रंगकर्मी, सिन्नर, नाशिक.